उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
गुडघ्यात घडी घाला आणि उभा करा. उजवा हात डाव्या गुडघ्याच्या पलीकडे न्या आणि आता डावा हात पाठीमागे आणि पाठ आणि मान वक्रासन. वक्रासन सोडताना परत मान सरळ. थांबवत नाही, कारण यथाशक्ती प्रत्येकाला करायची आहे. मूलाधार चक्रावर या आसनातून ध्यान केलं तर मूलाधार चक्र जागृती आणि कुंडलिनी शक्ती जागृतीलाही उपयोग होतो. भद्रासन स्थिती सोडा. आता हात परत पाठीमागे आपल्या जागेवर आणा, पाय सरळ करून घ्या. या स्थितीमध्ये पाठीच्या कड्याला पीळ द्यायला आणखी एक सुंदर आसन आहे. ते आसन करताना डावा पाय गुडघ्यातून घडी घालून उभा करा. डावा हात उजव्या गुडघ्याच्या पलीकडे न्या आणि उजव्या आता पाय सरळ. आता जिथे आपले कोपरे टेकलेले हाताचे त्या ठिकाणी दोन्ही हातांचे तळवे टेका. जिथे कोपरे आता श्वास सोडून श्वास घेत घेत मान आणि पाठ वर उचला. दोन्ही हात सरळ करा. या स्थितीला म्हणतात भुजंगासन. हात जे मांडी खाली टाकले होते ते बाहेर काढा. आपल्या शरीराला चिकटून ठेवा. हात पुढे नका काढू, हात हात पुढे नाही. आणि या स्थितीतून आता उजवा हात आणि कोपरे एकमेकांना सरळ रेषेत, दोन्ही पायांमध्ये अंतर, गुडघ्यांमध्ये पायांमध्ये अंतर आणि मान किंवा कपाळ आपल्या घ्या. कोणाचा सोडा, परत वर या, परत हात जागेवर आणि पायाची दिशा बदलून पाय सरळ. आता उजवा हात सुद्धा वर ताणून घ्या, पूर्णपणे वर. ताडासन. आणि ताडासन थांबवताना टाचाखाली वृक्षासन. वृक्षासन सोडताना दोन्ही हात खाली, पाय सुद्धा खाली. आणि आता यानंतर आपण करायचंय हे आसन करताना दिशा बदलून घ्या थोडीशी. हा, हे आसन करताना आपले दोन्ही हात कमरेवर ठेवा, हात कमरेवर ठेवा, पाय स्थिर करा, गुडघ्यात वाकू नका, फक्त पाठीचा कणा आणि मान पाठीमागे वळवा, पाठीमागे वाका.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.